नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण 11 जुलै ते 19 जुलैपर्यंत सर्व चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. बघा, पहिला प्रश्न आहे, भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला 4 अंतराळवीरांसह कोणत्या दिवशी पृथ्वीवर परतले आहेत? तर 15 July 2025 रोजी. यानंतर दुसरा प्रश्न, शुभांशु शुक्ला हे किती दिवस अंतराळात होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 18 दिवस. 3 नंबरचा प्रश्न, हरियाणाचे नवे राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आशिम कुमार घोष. 4 नंबरचा प्रश्न, गोव्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुसापती अशोक गजपती. 5 नंबरचा प्रश्न, स्वच्छ शहरांमध्ये देशात पहिले स्थान कोणत्या शहराला मिळाले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अहमदाबाद. 6 नंबरचा प्रश्न, अमरनाथ यात्रेसाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन शिवा. 7 नंबर, रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताने किती पदके जिंकली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 4. 8 नंबर, 57वी आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड कुठे झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Dubai. 9 number, PEN Pinter prize 2025 कोणत्या लेखकाला मिळाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लीला अबौलेला. 10 नंबर, क्लब विश्वचषक 2025 कोण जिंकले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चेल्सी. 11 नंबर, 2025मधील जगातील सर्वोत्तम विमान कंपनी कोणती ठरली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कतार एअरवेज. 12 नंबर, टेस्ला कंपनीने भारतात पहिले शोरूम कोठे सुरू केले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुंबई. 13 नंबर प्रश्न, 4 ट्रिलियन कंपनी मूल्य गाठणारी पहिली कंपनी कोणती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एनव्हिडिया. त्यानंतर 14 नंबरचा प्रश्न, भारताचा पहिला AI campus कुठे होणार आहे? पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश. 15 नंबरचा प्रश्न, सर्वाधिक पर्यटक आकर्षण देश कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स. 16 नंबरचा प्रश्न, कृषी समृद्धी योजना कुठे जाहीर झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. 17 नंबर, बिहार सरकारने महिलांना सरकारी नोकरीत किती आरक्षण दिले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 35%. 18 नंबर, संचार मित्र योजना कोणी सुरू केली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दूरसंचार विभाग. 19 नंबर, गोल्डन डोम क्षेपणास्त्र प्रणाली कोणी विकसित केली? अमेरिका. पर्याय क्रमांक बी.
प्रश्न 20, जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणी सुरू केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचे कंटेंट आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. यानंतर 21 नंबरचा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण 2024-25मध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते शहर आले? मीरा भाईंदर, पर्याय क्रमांक सी. 22 नंबरचा प्रश्न, कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, न्यायाधीश विभू बाखरू. 23 नंबरचा प्रश्न, भारतातील पहिले डिजिटल नोमॅड गाव कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, याक्तेन. 24 नंबरचा प्रश्न, याक्तेन हे गाव कुठे आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिक्कीम. 25 नंबरचा प्रश्न, जून 2025 ICC player of the month कोण ठरले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मार्कराम. 26 नंबरचा प्रश्न, पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार महिला गटात कोणाला मिळाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दीपिका शेरावत. 27 नंबरचा प्रश्न, 15वी हॉकी इंडिया महिला चॅम्पियनशिप विजेता कोण आहेत? पर्याय क्रमांक बी, झारखंड. 28 नंबरचा प्रश्न, भारतातील पहिले थेट तेल उत्पादक राज्य कोण ठरणार आहे? पर्याय क्रमांक बी, आसाम. 29 नंबरचा प्रश्न, बेहदीयन खलाम उत्सव कुठे साजरा होतो? पर्याय क्रमांक सी, मेघालय. 30 नंबरचा प्रश्न, जागतिक युवा कौशल्य दिन कधी साजरा होतो? पर्याय क्रमांक सी, 15 जुलै. 31 नंबरचा प्रश्न, इस्लामपूर सांगलीचे नाव काय ठेवले? ईश्वरपूर. 32 नंबरचा प्रश्न, पशुधन व कुक्कुटपालनाला कृषी दर्जा देणारे पहिले राज्य कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. 33 नंबरचा प्रश्न, आदिवासी जीनोम प्रकल्प सुरू करणारे पहिले राज्य कोणते? पर्याय क्रमांक सी, गुजरात. 34 नंबरचा प्रश्न, नीतू चंद्रा आणि क्रांती झा कोणत्या राज्यासाठी स्वीप आयकॉन झाले? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बिहार. 35 नंबरचा प्रश्न, HALचे नवीन संचालक कोण आहेत? पर्याय क्रमांक सी, अजय कुमार श्रीवास्तव. 36 नंबरचा प्रश्न, आंद्रे रसेल कोणत्या देशाचा खेळाडू आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वेस्ट इंडिज. 37 नंबर, पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारी महिला खेळाडू कोण? दीपिका शेरावत. हे बघा, हा एक प्रश्न थोडासा रिपिटेशन झालेला आहे. आणि 38 नंबरचा प्रश्न बघा, दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात लांब पूल कोणत्या नदीवर बांधला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शरावती. 39 नंबरचा प्रश्न, AI कौतुक दिन कधी साजरा होतो? पर्याय क्रमांक सी, 16 जुलै. 40 नंबर, जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिन कधी असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 17 जुलै.
41 नंबरचा प्रश्न, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis प्रदान करण्यात आला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नामिबिया. 42 नंबरचा प्रश्न, मुंबईतील हे पहा, कर्नाक पुलाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंदूर. हे बघा, महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे 42 नंबर. बघा, मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंदूर. 43 नंबर, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025मध्ये भारताच्या डी गुकेशने कितवे स्थान पटकावले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तिसरे. 44 नंबर, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025चे विजेते कोण ठरले? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मॅग्नस कार्लसन. 45 नंबर, टायफून डॅनस हे चक्रीवादळ अलीकडे कोणत्या देशात आले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तैवान. 46 नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षण 2025मध्ये महाराष्ट्राने देशात कितवे स्थान मिळवले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आठवे. 47 नंबर, राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षण 2025मध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पंजाब. यानंतर 48 नंबरचा प्रश्न, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 कोठे होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुणे. 49 नंबरचा प्रश्न, ICC कसोटी फलंदाजी क्रमवारी 2025मध्ये पहिल्या क्रमांकावर कोण आहे? जो रूट, पर्याय क्रमांक ए. यानंतर 50 नंबरचा प्रश्न आपला आहे या ठिकाणी, ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीत भारताच्या शुभमन गिलने कोणते स्थान प्राप्त केले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सहावे. 51 नंबरचा प्रश्न, नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किती गड किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत करण्यात आलेला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 12. 52 नंबरचा प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेला जिंजी किल्ला कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तामिळनाडू. 53 नंबर, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील किती स्थळांचा समावेश आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 44. प्रश्न क्रमांक 54, इस्रो देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे अंतराळ स्थानक कोणत्या राज्यात उभारणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात. 55 नंबरचे प्रश्न, ॲपल कंपनीचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सबीह खान.
56 number प्रश्न, INS Kavaratti येथून extended range anti submarine rocket ची यशस्वी चाचणी कोणत्या संस्थेने घेतली? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, DRDO. 57 नंबरचा प्रश्न, जनसुरक्षा विधेयक मांडणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य ठरले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाचवे. 58 नंबरचा प्रश्न, नुकतेच कोणता देश युरोझोनचा नवीन सदस्य होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बल्गेरिया. 59 नंबरचा प्रश्न, कलादान प्रकल्प हा भारत आणि कोणत्या देशामधील संयुक्त प्रकल्प आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, म्यानमार. जागतिक लोकसंख्या दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 11 जुलै. 2025मधील G7 शिखर परिषद कोठे पार पडली? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इटली. 62 नंबरचा प्रश्न, G7 परिषदेत कोणत्या देशाला दीर्घकालीन मदतीचे आश्वासन देण्यात आले? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, युक्रेन. 63 नंबरचा प्रश्न, चीनने कोणत्या विषयावर आंतरराष्ट्रीय सहकार्याचा नवीन प्रस्ताव मांडला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, AI, artificial intelligence. 64 नंबरचा प्रश्न, केंद्र सरकारने उत्तराखंडमधील चारधाम रेल्वे प्रकल्पासाठी किती कोटींचा निधी मंजूर केला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 10,000 कोटी. 65 नंबर, भारतातील पहिले जिनोम डाटा बँक कोठे सुरू होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुणे. 66 नंबरचा प्रश्न, महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात किती शेतकऱ्यांना लाभ होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 8 लाख शेतकऱ्यांना. 67 नंबरचा प्रश्न, मुंबई मेट्रो लाईन 9चे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकनाथ शिंदे. 68 नंबरचा प्रश्न, भारताचे नवे महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? अरुण शंकरन. 69 नंबरचा प्रश्न, नवीन लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लेफ्टनंट जनरल समीर चौधरी. 70 नंबरचा प्रश्न, जून 2025मध्ये भारताचा CPI महागाई दर किती नोंदवला गेला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 5.2%. 71 नंबरचा प्रश्न, RBIने जुलै 2025मध्ये रेपो दर किती ठेवला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 6.50%, म्हणजे आपण 6.5% असं म्हणू शकतो. 72 नंबरचा प्रश्न, इस्रोने नुकताच कोणता स्वदेशी उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रिसॅट 3A. 73 number, भारतीय नौदलात नुकतीच कोणती नवीन स्टेल्थ करवटी जहाज सेवामध्ये दाखल झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, INS वीर.
74 नंबर, भारताने श्रीलंकेविरुद्ध T20 मालिका किती फरकाने जिंकली? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2-1. 75 नंबर, भारत श्रीलंका T20 मालिकेतील प्लेअर ऑफ the series कोण ठरला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तिलक वर्मा. 76 नंबर, PV सिंधूने Singapore open badminton स्पर्धेत कोणते पदक जिंकले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रौप्य. 77 नंबर, 2025 सालच्या ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गिरीश कुलकर्णी. 78 नंबर, रामनाथ गोयंका पत्रकारिता पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रेणुका सावंत. 79 नंबर, जागतिक नाग दिवस कोणत्या उद्देशाने साजरा केला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पर्यावरण रक्षणासाठी नागांचे महत्त्व. 80 नंबर, जागतिक वृद्धजन जागरूकता दिवस कशासाठी पाळला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वृद्धजनांचे हक्क आणि सुरक्षा. 81 नंबर, मराठा आरक्षणासंदर्भात समिती कोणत्या राज्य सरकारने नेमली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Maharashtra. 82 number, Pune smart city योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे काम कोणत्या शहरात सुरू आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पुणे. 83 नंबर, मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाणी. 84 नंबर, मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महेश मांजरेकर. आणि 85 नंबर बघा, त्याच्यावर आधारित मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरली? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्राजक्ता माळी. 86 नंबर, रेल्वे संरक्षण दलाच्या म्हणजे RPFच्या पहिला महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सोनाली मिश्रा. 87 नंबर, संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वर्षा देशपांडे. प्रश्न 88, भारताच्या पहिला स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट जहाज INS निस्तारचे लोकार्पण कोठे झाले? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विशाखापट्टणम. 89च्या नंबरचा प्रश्न, फिफा रँकिंगमध्ये कोणता देश पहिला?
हे बघा, प्रश्न आहे, फिफा रँकिंगमध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अर्जेंटिना. पुढचा प्रश्न, फिफा रँकिंगनुसार भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे स्थान कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी,
133.
91 नंबरचा प्रश्न, नेमबाजी विश्वचषक स्पर्धा 2027 कोणत्या देशात होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत. 92 नंबर, फ्रेंच ओपन 2025चे पुरुष एकेरी विजेते कोण ठरले? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, यानिक सिनर. 93 नंबर, महाराष्ट्र सरकारने कोणत्या सणाला महाराष्ट्र राज्य महोत्सव असा दर्जा दिला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गणेशोत्सव.
महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्यायचा आहे, नोट करून ठेवा. आणि त्यानंतर 94 नंबरचा प्रश्न, भारताच्या 87वा ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, AR Harikrishnan. यानंतर 95 नंबर, COAI, हे बघा, COAIच्या अध्यक्षपदी 2025मध्ये कोणाची नियुक्ती झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अभिजित किशोर. 96 नंबर, मित्र उपक्रम कोणत्या राज्यात हत्ती मानव संघर्ष कमी करण्यासाठी सुरू करण्यात आला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम. 97 नंबर, भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, INS निस्तार. 98 नंबर, भारतातील पहिले ISO प्रमाणित पोलीस स्टेशन कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अर्तकल पोलीस स्टेशन. 99 नंबर, बँगलोर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर मनमोहन सिंग सिटी युनिव्हर्सिटी. आणि 100 नंबरचा प्रश्न बघा, UPI व्यवहारात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. 101 नंबरचा प्रश्न, अभिनेत्री बी सरोजादेवी यांचे निधन झाले, त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर ते होते अभिनेत्री. हे बघा, प्रश्नाचं त्याचे उत्तर आहे किंवा प्रश्न एक थोडंसं चुकीच्या पद्धतीने लिहिला गेलेला आहे, तर तुम्ही लक्षात घ्यायचे, अभिनेत्री होते ते बी सरोजा देवी. 102 नंबरचा प्रश्न, कोटा श्रीनिवासराव यांचे निधन झाले, ते कोण होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलुगू अभिनेत्री. मित्रांनो, आज आपण 11 जुलै तर 19 जुलैपर्यंत सर्व चालू घडामोडी कव्हर केलेले आहेत. तुम्ही आपलं व्हिडिओला लाईक करून द्या, शेअर करून द्या आणि सबस्क्राईब करून द्या, म्हणजे येणारी व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही सांगा, तुम्हाला वन लाईनर प्रश्न उत्तर स्वरूपात तुम्हाला भेटेल.